केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
रामगीरी गुरु नारायण गिरी महाराज सरला बेट यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचने दिली. उपस्थित जनसमुदायासमोर मुस्लिम धर्माची व धर्मगुरूची प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे. भारतात 1 कोटींपेक्षा अधिक मुस्लिमांनी इस्लाम धर्म सोडला आहे. 10-20 वर्ष ज्यांनी मौलाना म्हणून काम केले आहे, त्यांनी इस्लामाचा सूक्ष्म अभ्यास केला असता त्यांना यात अन्याय अत्याचाराशिवाय काहीही आढळून न आल्याने त्यांनी इस्लाम धर्म सोडून दिला आहे. मोहम्मद पैगंबर यांनी वयाच्या 50व्या वर्षी 6 वर्षांच्या मुलीसोबत विवाह केला. ज्यांचे आदर्श अत्याचारी आहेत, त्यांच्याबाबत अजून काय सांगायचे? अशा स्वरूपात त्या प्रवचनामध्ये मुस्लिम धर्मियांबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्ये रामगीरी गुरु नारायण गिरी महाराज, सरला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी केले आहे. या वक्तव्यामुळे व अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजांमध्ये मने कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अशा भामट्या रामगिरी महाराजांकडून मुस्लिम धर्मियांविरोधात जाणूनबुजून धार्मिक भावना दुखावून जातील दंगल घडवण्याचा इराद्यात वक्तव्य करून घेण्यात येत असल्याचे समजते. मुस्लिम समाजात अनेक ठिकाणी इज्तेमा होतात, त्यामध्ये फक्त इस्लामविषयी प्रवचन देऊन माणसाने समाजात माणूस म्हणून कसे जगावे याबाबत शिकवण दिली जाते. कोणत्याही धर्म व जातीविरोधात कोणत्याही प्रकारचे वक्तव्य केले जात नाही. भामट्या रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यामुळे समाज जीवनात एकोपा, सामाजिक बंधुभाव धोक्यात येऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. सध्या गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे. पाठोपाठ महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहे. त्यामुळे आपण समस्येचे गांभीर्य ओळखून रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज, सरला बेट, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यावर विविध कलमांतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी निवेदनाद्वारे गोंदी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. यावेळी सरपंच सेवा महासंघ Jalna जिल्हाध्यक्ष तथा उपसरपंच अरबाज जमालुद्दीन शेख, ग्रामपंचायत सदस्य आमेर काझी, आमेर बागवान, अफजल सौदागर, सलमान बागवान, बाबा जुल्फेकार, शेख करीम, आसेफ तांबोळी, उबेद तांबोळी, जावेद बागवान, जिया पटेल, अरबाज इनामदार, शाहबाज शेख, अफान सय्यद यांच्यासह असंख्य सखल मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.